नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज एक नवीन अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी येते. ती म्हणजे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीचं भरपूर नुकसान झालं, त्या संदर्भातलं एक नवीन अपडेट आलं आहे. ते अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेले हे सर्व प्रलंबित पीक विम्याचे देयक जानेवारी 2024पर्यंत रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जातील. विलंबाने पेमेंट केल्याबद्दल स्थानिक शेतकऱ्यांच्या निदर्शनानंतर हे झाले आहे. जिल्ह्यातील सुमारे 7500 शेतकऱ्यांनी त्यांच्या फळपिकासाठी हवामानावर आधारित पीक विमा काढला होता. मात्र आतापर्यंत केवळ 3500 शेतकऱ्यांचा मोबदला मिळाला आहे. उर्वरित शेतकऱ्यांना तांत्रिक कारणास्तव प्रलंबित दाव्यामध्ये सुमारे 9 कोटी रुपये अद्याप मिळालेले नाहीत. शेतकऱ्यांनी त्यांच्या हक्काच्या थकबाकीसाठी सातत्याने केलेल्या आंदोलनानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. रायगडाच्या शेतकऱ्यांना 3 जानेवारी 2024 पूर्वीच प्रलंबित देयक व्याजासह देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. सकारात्मक प्रतिसाद देत कृषी मंत्र्यांनी अतिवृष्टी केली आणि जानेवारी 2024 पर्यंत सर्व फळपीक विम्याची देयक व्याजासह शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जातील. आंदोलक शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. यापूर्वी शेतकऱ्यांनी त्यांच्या पीक विम्याची थकबाकीसाठी आंदोलन केले होते, तेव्हा सुमारे 3500 शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यात आला होता आणि 9 कोटी रुपयाचे दावे निकाल काढण्यात आले होते. आता उरलेले 2940 शेतकऱ्यांनाही लवकरच आश्वासन दिल्याप्रमाणे फळपीक विमा मिळेलच. आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारने तातडीने केलेली कारवाई स्वत असल्यामुळे नुकसान झालेल्या आणि दाव्याच्या निकालाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना आवश्यक तो दिलासा मिळेल. आता पीक विमा समस्याचे निराकरण करण्यासाठी सक्रिय उपाययोजनामुळे शेतकऱ्यांमध्ये योजनेवर अधिक विश्वास निर्माण होईल. तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.